सोनाली. लेखक डॉक्टर पूर्णपात्रे. वाचक स्वर डॉक्टर अदिती काळमेघ. शिवापूरची शिकार. मी घड्याळाकडे पाहिलं. नऊ वाजून गेले होते. म्हणजे आजही दवाखान्यात जायला मला उशीर होणार तर. मी घाईघाईनं बुशकोट घालतच टेबलापासली खुर्ची ओढली आणि तिथूनच ओरडलो, लवकर आणा नाश्ता, काय चेंगटपणा लावलाय? स्वयंपाकघरात अपेक्षित हालचाल दिसली नाही. नाश्ता आणताय ना? मी आता आवाजच चढवला. तेवढ्यात प्रमिला बाहेर आली. मृदू आवाजात मला म्हणाली, अहो असा काय आरडाओरडा करताय? आपली बहीण मनुताई माहेरपणाला आली आहे हे विसरला वाटतं. आज त्या स्वतः तुमच्या आवडीचा नाश्ता करणार आहेत. अच्छा, एकूण आज बहिणाबाई नाश्ता करणार, मग आमची काही तक्रार नाही. नाश्ता करून दवाखान्यात गेलो. उशीर झाल्यामुळे पेशंट्सची गर्दी झाली होती. सात आठ पेशंट्स तपासतो तेवढ्यात एक वंजारी धावत आला. दादा चल लवकर, सकाळच्या पारात जनावर बाजरीच्या शेतात येऊन बसलं हाय. आम्ही समद्या बाजूनी शेताला वेढा देऊन ठेवलाय. एका दमात त्यानं वाक्य उच्चारली. थोडे पेशंट्स तपासतो, आपण आमच्या घरी जेवण करू आणि निघू, असं म्हणून मी त्याला बसवून घेतलं. पेशंट्स तपासायला लागलो, पण माझं लक्ष काही कामाकडे लागेना. पेशंटच्या छातीला नळ्या लावल्यानंतर तिथून हृदयाच्या ठोक्याऐवजी वाघाचं गुरगुरणच ऐकू येऊ लागलं. मनात विचार आला, तोपर्यंत जनावर शेतातून निघून गेलं तर? मग मी घाईघाईनं कंपाऊंडरला सूचना देऊन घरात आलो. पाहतो तो प्रमिला अजून मॅटर्निटी होममध्ये गेलीच नव्हती. काय डॉक्टरीण बाई, आज ड्युटीवर नाही जायचं वाटतं? आज मनुताई आल्यात, बसलो होतो गप्पा मारत, आणि तुम्ही होतातच की दवाखान्यात. हे बघ, मी शिवापूरला चित्त्याच्या शिकारीला चाललोय. जनावर शेतात दडी मारून बसले, मला बोलावणं आलंय, तू दवाखान्यात लवकर जा पाहू. मी घाईघाईनं म्हणालो. दवाखान्याचं काम टाकून मुळीच शिकारीला जायचं नाही, मलाही आज घरात खूप काम आहे. प्रमिलेनं मला सुनावलं. बरं, मी पेशंट तपासून जातो, मग तर झालं. आज अमावस्या आहे, मी तुम्हाला मुळीच जाऊ द्यायची नाही. प्रमिलेला मला अल्टिमेटमच दिलं. हे बघ, तुझं प्रेम, प्रेमामागची भीती मी समजू शकतो, पण हे अमावस्येचं काय खूळ काढलंय? अगं, दुसऱ्याच्या जीवावर उठलेल्या रक्ताला चटावलेल्या वाघाला ठार मारायला अमावस्याच चांगली.
शांताराम, अरे जरा बायकोचं ऐकावं, मनुताई म्हणाली. आणि आज अण्णाही बरोबर नाहीत, कोर्टाच्या कामासाठी जळगावला गेलेत ना. प्रमिलेनं अडचण काढली, पण मी काही माझा हट्ट सोडला नाही. शिकारीचा कैफ काही औरच असतो. शिकारीचं व्यसन हे अफूच्या व्यसनासारखं असतं. हळूहळू त्या अफूची नशा वाढत जाते, त्याप्रमाणे शिकाऱ्याचाही शिकारीचा कैफ वाढत जातो. माझा स्वभाव माहीत असल्यामुळे शेवटी प्रमिला म्हणाली, तुम्ही आमचं थोडंच ऐकणार, जा, पण निदान आप्पांना तरी घेऊन जा आणि जरा जपूनच शिकार करा. पडत्या फळाची आज्ञा घेऊन मी मग शिकारीच्या तयारीला लागलो. समोरासमोर शिकार करायची असल्यामुळे बारा बोअरऐवजी पाच बारी ॲटोमॅटिक रायफल बरोबर घेतली. सर्व तयारीनिशी आम्ही साडेबाराच्या सुमाराला बाहेर पडलो. माझी फोर्ड प्रिफेक्ट अतिशय स्टर्डी गाडी. जीव लहान पण काम महान. प्रत्येक शिकारीच्या वेळी ती माझी साथ करत असे. जीप सारखी मी तिला जंगलात वापरली, पण ती कधीही नादुरुस्त झाली नाही. तितूर नदीने आमच्या गावाचे दोन भाग केले आहेत. त्यांना जोडणाऱ्या पुलावर माझे मित्र भानुकाका भेटले. काय डॉक्टर, बंदूक दिसते बरोबर, शिकारीला निघालाय वाटतं? भानुकाकांनी विचारलं. येणार का असं मी विचारताच ते गाडीचं दार उघडून आत येऊन बसले. पुढे श्रीयुत नारायणराव देशमुख, हे एका वेळचे नावाजलेले पेहलवान. त्यांनाही आम्ही बरोबर घेतलं होतं, पण जाणीव दिली की शिकार जमिनीवरून आहे, गोळी हुकली तर पळता भुई थोडी होईल. त्यांचं वजन जास्त म्हणून ही सूचना मी आगाऊ दिली होती. असे एकूण सहा जण आम्ही शिवापूरच्या रस्त्याला लागलो. शिवापूर चाळीस गावापासून पाच मैल. रस्ता कच्चा, भरपूर धूळ. रस्त्यानं जाताना तीन मैलांवर वाल वाल्या कोयाची वालझरी आहे. तेथील मंदिराच्या शिखराचं लांबूनच दर्शन घेतलं. वाटेत पिंपरखेड लागतं. त्या गावाला वळसा घालून मोटार शिवापूरच्या रस्त्याला लागली. तिथून पुढे रस्ता अतिशय अरुंद. पावसाचं पाणी वाहून खोल चाऱ्या पडलेल्या. केव्हा मोटारच्या डिफरन्शियलला धडक बसेल हे सांगता येत नाही. पिंपरखेडपासून शिवापूर दीड मैल. लांबूनच शेताच्या बांधावर शे दीडशे लोकांची गर्दी दिसली. चाळीसगावहून देवीच्या पाटण्याकडे जायला निघालो की दक्षिणेला साधारण पाच सहा मैलांवर शिवापूर आहे. खेडं म्हणण्यापेक्षा ती एक वाडीच आहे. जेमतेम अडीचशे तीनशेची वस्ती असेल. वंजारी लोकांचं ते गाव. ही जमात प्रामुख्याने शेती करते. शेतमजुरी आणि डोंगरावरील लाकडांच्या मोळ्या करून विकणं हा त्यांचा व्यवसाय. त्यांना जवळच तालुक्याचं गाव म्हणजे चाळीसगाव. बरेच वंजारी पेशंट्स म्हणून आमच्या दवाखान्यात येत. शनिवार हा चाळीसगावच्या बाजारचा दिवस. त्या दिवशी गोळी औषध घेण्यासाठी वंजारी दवाखान्यामध्ये हमखास येत. मी शिकार करणारा डॉक्टर म्हणून त्यांना माझ्याबद्दल अधिकच आस्था वाटे. म्हणून मला पाहताच लोकांनी शेतावरच्या इतरांना आवाज दिला. मोटार थांबल्यावर सर्वजण माझ्याभोवती गोळा झाले. त्यांच्याकडून कळलं की चित्ता रात्रीपासूनच गावाजवळच्या शेतात आला होता. रात्री त्याच्या खाकरण्याचे आवाजही ऐकायला आले होते. कणसांवर पाखरं त्रास देतात म्हणून सकाळीच शेतातल्या मचाणावर बसून गोफणीनं दगड मारत असताना त्यांना बाजरीत बसलेलं हे पिवळं जनावर दिसलं. ते पाहताच मचाणावरून खाली उतरून त्यांनी गावाकडे धूम ठोकली. इतर गावकऱ्यांना गोळा केलं. जनावर शेतात आहे असं कळताच शे पन्नास लोकांनी शेताला गराडा दिला आणि दोघं जण मला निरोप द्यायला चाळीसगावला आले होते. गावकऱ्यांना तिथंच थांबवून आम्ही तिघं शेताची पाहणी करण्याकरता निघालो. दोन एकरांचं ते शेत असावं. तेथून डोंगर पायथा जवळ जवळ तीन मैल लांब होता. याचा अर्थ असा की वाघ जंगल आणि खोरं सोडून इतक्या लांब भक्ष्य शोधण्याकरता आला होता. जंगलात दोन एक दिवसात त्याला काहीच खायला मिळालं नसावं. वाघानं शेताच्या दक्षिणेकडील डोंगरी भागाने पळून जाऊ नये म्हणून काही लोकांना आम्ही त्या बाजूला उभं केलं. शेताच्या उत्तरेला मोकळं पठार होतं, साधारण चारशे यार्ड. त्या पठाराच्या उत्तरेला एक नाला वाहत होता. पोहळ्याला पाणी कमी असलं तर पावसाळ्यात पूर येऊन दोन्हीकडची जमीन धुपून नाल्याच्या बाजूला उंच कडा निर्माण झाल्या होत्या. फक्त एवढा उत्तर मार्ग सोडून शेताला सगळ्या बाजूंनी घेराव केला होता. बाजरीच्या दाट शेतात जनावरावर बार टाकणं कठीणच होतं. गाव जवळच असल्यामुळे लहान मुलं आणि स्त्रिया सुद्धा गावाजवळच्या बांधावर उभ्या होत्या. या सर्व मुलांना आणि स्त्रियांना मी घरी जायला सांगितलं. मी केलेल्या शिकारीत वंजारी लोक माझ्या पाठीशी नेहमीच उभे राहिले आहेत. ते बोलताना नेहमीच अरेतुरेचीच भाषा वापरतात. त्यात अनादर नसून आपुलकीच जास्त. या लोकांनी माझ्याकडून कधीही पैशा अडक्याची अपेक्षा केली नाही. शिकार झाल्यावर मी काय बक्षीस देईन तेवढीच. माझ्याबरोबर शिकारीत असणाऱ्या समाजाकडून त्यांच्या आजारीपणात मीही कधी फीची अपेक्षा केली नाही. मचाणावर चढून जनावर कुठं दिसतं का हे पाहायचा मी प्रयत्न केला, परंतु बाजरीच्या दाट ताटांमुळे वाघाचा नक्की सुगावा लागेना. शेवटी आम्ही शेताबाहेर आलो. पूर्व, पश्चिम आणि दक्षिणेकडून हाकाटी करायला सुरुवात करायची असं ठरवलं. मी पश्चिमेच्या बाजूनं आणि आप्पा पूर्वेला असे आम्ही पवित्रे घेतले आणि हाका करण्याचा इशारा केला. ताबडतोब गावकऱ्यांनी आरडाओरडा करायला सुरुवात केली.
रिकाम्या डब्यांचे आवाज केले. त्याचा परिणाम म्हणून पंधरा मिनिटातच चित्ता पठाराच्या बाजूने बाहेर पडला. मी सेफ्टी कॅच ऑफ केला, पण जनावर इतक्या जोराने बाहेर आलं की मी मारलेला फ्लाइंग शॉट त्याला लागलाच नाही. आता पळण्यामध्ये चित्ता अतिशय पटाईत. त्याचा पळण्याचा वेग ताशी चाळीस ते पन्नास मैल असतो. पठारावर आल्याबरोबर त्यानं एका करवंदाच्या जाळीमध्ये उडी मारली. माझ्याबरोबर आलेल्या काही लोकांना तर तो शेतातून बाहेर आलेला दिसलाच नाही. बार झाल्याबरोबर शेताच्या आजूबाजूला असलेले वंजारी माझ्याजवळ जमा झाले. आता चित्ता जाळीत असल्यामुळं त्याला बाहेर काढणं सोपं आहे असं सगळ्यांना वाटलं, पण ते बरंच अवघड होतं. जाळीच्या जवळ जाणं तर धोक्याचंच होतं. नको ते धाडस आलं असतं. जाळीजवळ जाणाऱ्यावर झडप घालून तो केव्हाही त्याच्या नरडीचा घोट घेऊ शकला असता. चित्त्याला जाळीतून बाहेर काढण्यासाठी लांबूनच दगड मारले, लोकांनी आरडाओरडा केला, पण काही केलं जनावर बाहेर येईना. शेवटी जाळीच्या एका बाजूला जाळ करायचं ठरवलं. काटक्या गोळा केल्या. गावातून थोडं रॉकेल आणून काटक्या पेटवून दिल्या. जाळाला वन्य पशु घाबरतात. जिम कॉर्बेट नरभक्षक वाघापासून रात्री संरक्षण मिळवण्याकरिता आजूबाजूला जाळ करून मग शांत झोप काढत असे. जाळीच्या एका बाजूला जाळ झाल्याबरोबर जनावर बाहेर पठारावर आलं. चित्ता बाहेर आल्याबरोबर सर्वांनी पळायला सुरुवात केली. काही झाडावर चढले, काहींनी नाल्यात उड्या मारल्या, तर काही पळता पळता धडपडले. अशा गोंधळात पळणाऱ्या एका वंजाऱ्याचा चित्त्यानं खांदाच पकडला. त्याचं नाव राजाराम. राजाराम धाडसी असल्यामुळं त्यानं चित्त्याशी झटापट केली. दोघांची झटापट चालू असताना राजाराम आणि जनावर एकमेकांच्या इतके लगत होते की जनावराचं डोकं किंवा खांदा ह्याचा मी नेमच धरू शकलो नाही. तथापि माझ्या गोळीचा उपयोग झाला आणि चित्त्यानं वंजाऱ्याला सोडून दिलं. एक मिनिट तो निपचित पडला आणि मग मला दुसरा बार टाकण्याची संधी मिळाली. मी खांद्याला बंदूक भिडवली, नेम धरला. अंतरही फारसं नव्हतं. मी बंदुकीचा चाप ओढला, पण गोळी उडालीच नाही. गोळी का उडाली नाही म्हणून बंदुकीकडे मी पाहत असतानाच ओझरती जखम झालेलं जनावर घेरीतून सावध झालं आणि जवळच उभ्या असलेल्या माझ्यावर त्यानं अतिशय चवताळून हल्ला केला. बंदूक निकामी, आसपास कोणी नाही, संतापलेलं जखमी जनावर अंगावर आलेलं, शिवाय अप्पाही दूर. क्षणभर मला काय करावं तेच उमजेना. प्रसंगावधान राखून मी माझा उजवा हात चित्त्याच्या तोंडात दिला आणि त्यानं मारलेला उजवा पंजा माझ्या डाव्या हातावर घेतला. या झटापटीत आम्ही दोघंही जमिनीवर आदळलो. मी खाली आणि माझा हात त्याच्या तोंडात. इतक्यात मगाशी चित्त्याच्या तावडीतून निसटलेला राजाराम राजाराम वंजारी माझ्या मदतीला धावून आला. हातातल्या लोखंडी कांबीनं त्यानं चित्त्याच्या पाठीवर घाव घालायला सुरुवात केली.
हा सारा प्रकार आजूबाजूचे शे दीडशे लोक पाहत होते. भोवतालच्या लोकांना वाटलं आता डॉक्टर मेला. चित्त्यानं डॉक्टरला धरलं म्हणून ते जोर जोरात आरडाओरडा करतच होते. पाठीवर बसलेल्या अचानक मारानं आणि आरड्याओरड्यानं चित्ता घाबरला आणि त्यानं पुन्हा पहिल्या जाळीचा आसरा घेतला. माझे सगळे कपडे रक्तानं माखलेले होते. हात जबड्यात दिल्यामुळे तो बराच चावला गेला होता. गावकऱ्यांना तर मी संपलो असंच वाटलं. तथापि यावेळी मला माझ्या सहा फूट उंचीचा आणि धैर्याचा फायदा मिळाला. शिवाय माझ्या मदतीला आलेल्या राजाराम वंजाऱ्यानं माझे प्राण वाचवले होते. तशा जखमी अवस्थेतच मला घरी आणण्यात आलं. माझी ती अवस्था पाहून प्रमिला घाबरली. नाहीतरी अमावस्येची पाल तिच्या मनात चुकचुकून गेलीच होती. लगेच मला अँटीगॅस गँग्रीन आणि धनुर्वाताचं इंजेक्शन दिलं आणि ताबडतोब मुंबईला नेऊन माटुंगा येथील कॉलनी नर्सिंगचे प्रसिद्ध सर्जन डॉक्टर फडके यांच्याकडे नेण्यात आलं. इकडे चाळीसगावला मात्र माझा मृत्यू झाल्याची अफवा पसरली. भेटायला येणाऱ्या लोकांची दवाखान्यावर गर्दी उसळली. मला हे मुंबईला कळताच मोठी मौज वाटली. डॉक्टर फडक्यांच्या दवाखान्यात मी बारा दिवस होतो. डॉक्टर मोठे विनोदी होते. सर्व जखमा बऱ्या झाल्यानंतर त्यांनी मला एक शिकारीची कथा सांगितली. त्यातल्या शिकाऱ्याचा हात वाघानं चावल्यामुळे खांद्यापासून काढून टाकावा लागला होता. त्या शिकाऱ्याला गॅस गँग्रीन झालं होतं. बँडेज केलेल्या माझ्या हाताकडे पाहून ते म्हणाले, डॉक्टर, तुम्ही मात्र या रोगापासून वाचलात. मला वाटतं त्या वाघाच्या दातात पेनिसिलिन असलं पाहिजे. यावर सारेच जण हसले. वेळ आला होता पण काळ आला नव्हता, कोणीतरी म्हणालं. सुखरूपपणे मी चाळीसगावच्या स्टेशनवर आलो. तेव्हा पहलवान नारायणराव आणि भानू काका यांनी मला कडकडून मिठी मारून माझं स्वागत केलं. त्यांना पाहताच मी म्हणालो, भानू काका, तुम्ही झाडावरून कधी उतरलात? आणि पहलवान, तुम्ही कुठं पळून गेलात? शेवटपर्यंत मला कळलं नाही. बरं ते जाऊ द्या, त्या वाघाचं पुढं काय झालं? डॉक्टर, सात आठ दिवसांनी तो डोंगराच्या बाजूला मेलेल्या स्थितीत आढळला, कोणीतरी म्हणालं. माझ्या आगमनानं साऱ्या चाळीस गावाला आनंद झाला. पुढं मी पुष्कळ शिकारी केल्या, पण वाघाच्या जबड्यात हात देऊन जमिनीवर केलेली ही माझी पहिली आणि शेवटची शिकार. धन्यवाद.